Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
केडगाव आणि रेल्वे स्टेशन भागातील युवकांचा शिवसेनेत प्रवेश. अंगद महारांवर यांची शहर संघटकपदी तर सुनील भिंगारदिवे यांची उपशहर प्रमुखपदी नियुक्ती. आजही शहर हा शिवसेनेचा बालेकिल्ला, सचिन जाधव. शिवसेना शिंदे गट पक्षात केडगाव आणि रेल्वे स्टेशन भागातील मोठ्या संख्येने युवकांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. कार्यकर्त्यांसह शिवसेनेत दाखल झालेले केडगावचे सामाजिक कार्यकर्ते अंगद देवीदास महारांवर यांची शहर संघटकपदी तर रेल्वे स्टेशन येथील कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केलेले सुनील अर्जुन भिंगारदिवे यांची उपशहर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले आणि शहर प्रमुख सचिन जाधव यांनी पक्षात आलेल्या कार्यकर्त्यांचे स्वागत करून नवनिर्वाचित पदाधिकारी महारांवर आणि भिंगारदिवे यांना नियुक्तीचे पत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. जाधव यांनी शिवसेनेच्या शहर प्रमुख पदाची धुरा सांभाळल्यानंतर युवकांमध्ये असलेल्या त्यांच्या जनसंपर्कामुळे युवा वर्ग शिवसेनेत दाखल होत आहे. विधानसभेच्या तोंडावर शहरात युवा शिवसैनिकांची मोठी फळी निर्माण करण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केलाय. या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा संघटक दिगंबर गेंड्याल, अमोल हुंबे, युवा सेनेचे शहर प्रमुख पैलवान महेश लोंढे, प्रवक्ते विशाल शितोळे, मुख्यमंत्री आरोग्य सहाय्यता विभागाचे जिल्हा प्रमुख रणजित परदेशी, उपजिल्हा प्रमुख ओमकार शिंदे, उपशहर प्रमुख सचिन राऊत, भिंगार छावणीचे माजी नगरसेवक रवींद्र लालबोंद्रे, भिंगार शहर प्रमुख सुनील लालबोंद्रे, सुदेश गाडेकर, किरण झवेरी, प्रज्वल पारखे, सचिन ठाणगे, रोहित पाथरकर, अभिजित तांबडे, विजय जाधव आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या नगर शहरामधील स्टेशन भागातील सुनील भाऊ भिंगारदिवे, सुनील भाऊ भिंगारदिवे यांचा अल्पसा परिचय करून द्यायचं म्हटलं तर सुनील भाऊ भिंगारदिवे हे आपले माथाड्यांचे आणि कामगारांचे नेते आहेत आणि कष्टकरी आणि सर्वसामान्यासाठी झटणारे एक धडपडीचं नेतृत्व आहे. आमचे मित्र त्यांनी त्यांची आता नाव घेत नाही मी, पण आमचे कट्टर शिवसैनिक आमचे कोके साहेब यांनी त्यांचा परिचय करून दिला आणि खऱ्या अर्थाने पाहतोय की त्यांच्या संग जेव्हा माझा बोलण्याचा आणि त्यांचा परिचय झाला, सुनील भाऊची माझी ओळख होती, पण सुनील भाऊचं जे खऱ्या अर्थानं आपण त्यांचं जे विचार आणि त्यांचे जे आचार आणि त्यांचा जो अभ्यास तो इतका गहन होय की म्हणजे आम्हाला एक चांगला नेता म्हणण्यापेक्षा चांगला कार्यकर्ता आणि एक आमचा भाऊ आम्हाला चांगला पक्ष वाढवण्यासाठी या ठिकाणी आम्हाला लाभलेला आहे. त्यामुळे मी त्यांचं खऱ्या अर्थाने सगळ्यांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो.
आणि छोट्या छोट्या गोष्टीचं ज्ञान, छोट्या छोट्या कामगारांसाठी धडपड असणारा हा नेता भविष्यामध्ये आम्हाला 100% शिवसेनेमध्ये चांगलं काम करेल आणि त्यांच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी मित्रपरिवार त्यांचा चांगला मोठा आहे, त्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी चांगलं काम होईल ही मी आशा बाळगतो. आणि आज या ठिकाणी या आमच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमचे बाबूशेठ टायरवाले या ठिकाणी उपस्थित आहे, आमचे भिंगारचे शहर प्रमुख सुनील लालबोंद्रे या ठिकाणी उपस्थित आहे, तसे आमचे संपर्क प्रमुख वैद्यकीय सेवेचे रणजित भाऊ या ठिकाणी उपस्थित आहे.
भाऊ भिंगारदिवे आणि अंगद महानवर या दोन जे आपले तळमळीने काम करणारे, लोकांसाठी झटणारे जे कार्यकर्ते आहेत, कार्यकर्तेच म्हणावं लागेल, कारण की हे लोकांसाठी आपलं दिवस रात्र आपलं जी सेवा देतात त्यातूनच त्यांचा हा प्रवेश निश्चित झालेला आहे. त्यांनी जी इच्छा दाखवली होती की आपले जे आपले शहर प्रमुख आहेत सचिन भाऊ जाधव साहेब आणि आपले बाबूशेठ टायरवाले यांच्याजवळ त्यांनी इच्छा बोलून दाखवली की आम्हाला हा प्रवेश करायचा आहे. त्यांनी त्यांना एक आज आपण पाहता एवढे जर सगळे कार्यकर्ते जमले आहेत त्यांच्या समवेत आज त्यांचा इथं पक्षप्रवेश होणार आहे. तर जे आता आलेले आहेत कार्यकर्ते त्या सर्वांना मी सांगतो, एकच सांगू इच्छितो की दिवस रात्र आपण तळमळीने आपण आपले जे नेते आहेत माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांचं जे आपलं काम आहे ते लोकांपर्यंत पोहोचवायचे. अधिकाधिक जे आपल्या इथे त्यांनी स्कीम काढलेल्या आहेत, आपण योजना राबवलेल्या आहेत, योजना घेऊन आलेले आहेत मुख्यमंत्री, ते आपल्याला योजना लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे.
आज सुनीलजी भिंगारदिवे आणि अंगद मारनवर यांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. माननीय बाबूशेठ टायरवाले यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश होत आहे. सचिन भाऊंनी आता सगळ्यांची नावं घेतली, मी परत सगळ्यांची नावं घेत नाही. फक्त एक सांगू इच्छितो की अंगद महारनवरनी सामाजिक कार्यात जी काही सुरुवात केली ती माझ्यासोबतच केलेली आहे. माझ्याच नेतृत्वाखाली त्यांनी बजरंग दलामधून सुरुवात केलेली, आमची खूप जुनी ओळख आहे. एवढंच नव्हे तर माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी मागील 2.5 वर्षामध्ये खूप काही निर्णय घेतलेले आहेत सामान्यांसाठी, अनेक योजना त्यांनी आणलेल्या आहेत. या योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या या पदाधिकाऱ्यांच्या हातून घडावं अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो. आणि थोडे दोन शब्द बोलून माझे शब्द.
साहेबांच्या शिवसेनेमध्ये खरं म्हणजे आपल्या शिवसेना खरं शिवसेना आहे. ज्यांच्याकडे धनुष्यबाण आहे तो खरं शिवसेना आहे. आणि महाराष्ट्रात असं मुख्यमंत्री मी तर 77 पासून नगरमध्ये आहे, असं मुख्यमंत्री मी पाहिलं नाही. जनतेसाठी एवढं काम करणार, 18-18 तास लोकांसाठी काम करतात.
असं पद्धतीने लोकांची सेवा करतात. जे शिवसेना प्रमुखांनी सांगितलं 80% समाजसेवा आणि 20% राजकारण, आणि साहेब तर 100% समाजसेवाच करतात. आणि अशा पद्धतीने आम्ही आता हे भिंगारदेवाला माहीत नाही, त्या स्टेशनमध्ये पूर्वी कसं असायचे, जे गाडी आपला ट्रेन आल्यानंतर पूर्ण सिमेंट वगैरे खाली करायचे आणि संध्याकाळी भानाभाऊ आणि ठक्कन हे दोघांच्या दादागिरी तिथं चालायचे, ते आम्ही बंद केलं आणि तिथं माताडी स्थापन आम्ही केलं. यांना माहीत नसेल, त्यावेळेला शाबीरभाई शेख कामगार मंत्री होता आणि त्याच वेळेला मला रोज 10,000 रुपये देतो म्हणून निरूप पाठवलं होतं या लोकांनी, तुम्ही फक्त माताडी करू नका. संध्याकाळी काम करणाऱ्याला 100-200 रुपये द्यायचे, बाकी सगळे पैसे गोळा करून कडगावला घेऊन जायचे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.